तर नमस्कार. आज मी मानसशास्त्रामधल्या अनेक विषयावरती काम करण्याचं काम मी इथून पुढच्या कार्यकाळामध्ये करणार आहे. आणि या मानसशास्त्रामधल्या अनेक विविध प्रकारच्या संकल्पनांचा आपण थोडक्यात काही तज्ज्ञांच्या मार्फत असून दे किंवा वैयक्तिक माझ्या ज्ञानाच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत विस्तार करण्याचंही काम मी करणार आहे. आणि यातूनच लोकांच्यामध्ये मानसशास्त्रामधल्या गुप्त अशा स्वरूपाच्या संकल्पना आहेत, त्यांचा उलगडा जर आपल्याला करायचा असेल तर आपण मानसशास्त्राच्या अभ्यासकांचा अभ्यास करणं तितकंच गरजेचं आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करण्याचं काम मी सध्या करत आहे. अनेक लोकांच्या गाठीभेटी होत आहेत आणि या गाठीभेटीतून अनेक लोकांचा प्रतिसाद या वैचारिक विश्व या प्लॅटफॉर्मला आहे. आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत समाजप्रबोधन असेल, वैयक्तिक मार्गदर्शन असेल, सामूहिक मार्गदर्शनाची सत्रं असतील तर ती कसं रचनाबद्ध करता येतील आणि त्याच्या रचनाबद्ध करून लोकांच्या समोर एक चांगल्या प्रकारचं विकासाच्या दृष्टिकोनातून लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम मी करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार करण्याचा संकल्प मी जरी घेतलेला असला तर त्याचा प्रभाव समाजातल्या काही लोकांच्यावर होईल आणि तो मी साध्य करण्याचा प्रयत्न करेन. आणि बऱ्याच वेळाला समजतं की समाजात अनेक प्रकारचे लोक आहेत आणि ते लोक काही वेळेला आपल्या या विषयाकडे वळत नाहीत किंवा ते वळालेले असतात पण त्यांना ते जाणवत नाहीत. त्याचा परिणाम या लोकांच्यावरही होण्याची शक्यता जास्त प्रमाणात होत असते. म्हणून आपल्याला ह्या जाणवणाऱ्या समस्या कशा आपण उलगडल्या गेल्या पाहिजेत आणि कोणत्या थेरपींच्या माध्यमातून आपण त्या सकारात्मक विचारांच्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलं गेलं पाहिजे, याचा आपण विचार करण्याचं काम आपण केलं गेलं पाहिजे. तर हे सर्व माझी उद्दिष्टे आहेत. माझी जर वैचारिक विश्वाच्या माध्यमातून काही लेखांच्या माध्यमापर्यंत तुमच्यापर्यंत काही जणांच्यापर्यंत पोचलो असेल, काही जणांच्यापर्यंत पोचलो नसेल, तर काही जणांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न मी सातत्याने करत आहे. अनेक तज्ज्ञांशी सल्लामसलत करून त्यांच्यापर्यंत त्यांचे मार्गदर्शन घेऊन तुमच्यापर्यंत योग्य तो व्हिडिओ संपादन करण्याचं काम मी करणार आहे आणि त्यातून मला तुमच्या लोकांची साथ ही चांगल्या प्रकारे मिळेल ही आशा आहे. आणि अशा प्रकारच्या वैचारिक प्लॅटफॉर्मला माझं एक स्वतःचं फेसबुक पेज आहे, त्याच्यावरतीही तुम्ही जाऊ शकता आणि तिथे फॉलो करू शकता. आणि तिथून पुढे हे इंस्टाग्रामवरतीही माझी प्रोफाईल आहे, लक्ष्मण मुदाळे ही प्रोफाईल आहे. त्या प्रोफाईलवरती तुम्ही जाऊन तिथे माझ्या प्रोफाईलला भेट देऊन अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्ही ऐकू शकता आणि तुमचं ज्ञान संपादन करण्याचंही काम तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारची काही संकल्पना आम्ही घेऊन येत आहोत, तर ती संकल्पना तुम्हालाही आवडेल आणि त्यातूनही तुम्ही ज्या वेळेला माझ्याकडूनही काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत असतील तर त्या चांगल्याच आहेत आणि तुमच्याकडूनही प्रतिसाद मिळत असेल तर तो माझ्यासाठी एक लक्ष गाठण्यासाठी मला ते योग्य पचनी पडण्याचं काम होत जाईल ही अपेक्षा करतो आणि ते थांबतो. धन्यवाद.